शिवसेनेचे ठाकरे गटाचे अंबादास दानवे बोलतात त्यांनी कशा पद्धतीनं सक्रिय व्हावं कशा पद्धतीनं संघटन व्हावं करण्यासाठी संघटनात्मक बैठक होती काही काही लागली आहे त्या पक्षात चिंतन मनन की नाही गळती मला असं वाटतं मोठे मोठे प्रलोभन देऊन अशा पद्धतीनं कोणताही विचार नसताना संघटनेत काही लोकांना प्रवेश दिला जातोय आणि आता ही एक प्रोसेस असा आम्ही समजतो संघटना काय कोणासाठी थांबत नसती संघटना ही सतत चालणारी प्रोसेस आहे आणि शिवसेनेने असे अनेक अनुभव घेतलेले याच्या आधीसुद्धा आणि वाटतं या सगळ्या अनुभवातून शिवसेना ताऊन सुलाखून निघाल्याशिवाय राहणार नाही कोकणातली पडझड कोकणातली जी पडझड आहे ती प्रामुख्यातून पक्षांतर्गत झालेल्या वादामुळे झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळं हे राजेंद्र साहेब असतील किंवा इतर नेते आहेत ते एकमेकांना दोष कोकणातून एक काळ मुख्यमंत्री आलेले नारायण राणे गेले होते त्याच्यानंतरही शिवसेना तिथून उभी राहिली शिवसेनेचे खासदार निवडून आले शिवसेनेचे आमदार तिथून निवडून आले आणि म्हणून नारायण राणे तर त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले नेते होते आणि ने त्यामुळे आता ही लोग जात लोग के ले ले हे सगळे लोक जात असतील निश्चित चांगले लोक गेलेले हे मान्य केलं पाहिजे परंतु संघटना याच्यावरही मात करेल एवढं मी तुम्हाला सांगतो भास्कर जाधव असा होता की राजन साळवी तर गेले आहेत शिंदे शिवसेनेत आणि हे सगळं सुरू असणारा भास्कर जाधव यांचीही नाराजी समोर येते कारण ते असं म्हणतात की माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम मिळत नाही असं भास्करराव जाधव हे ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे मी लहान शिवसेने योग्य होणार नाही पण भास्करराव जाधव हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे असं काही नाही आज समजूत काढण्याचा काय विषय आहे ते ज्येष्ठ नेते आहेत त्यांची समजूत मला असं वाटतं पक्षप्रमुख पा। आजांनी त्यांचं नियमित बोलवत असेल एखादी प्रतिक्रिया व्यक्त केली म्हणून काय पक्षावर नाराज असा त्याचा अर्थ होत नाही जेव्हा पक्षामध्ये इतकं सगळं सुरू असताना भास्कर जाधवांसारखा ज्येष्ठ नेता असं म्हणतोय की माझ्या कार्यक्षमतेचा किंवा माझ्या कार्यपद्धतीचा पक्षात वापर केला जात नाही तर याला काय म्हणावं हे पण मी बोललो ना की भास्करराव जाधव हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत मी त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही परंतु जाधव आज शिवसेनेचे विधानसभेतले शिवसेनेचे गटाचे नेते आहेत शिवसेना पक्षाचे ते नेते आहेत तर ह्या जबाबदाऱ्या मोठ्याच आहे भास्कर जाधव यांच्या नाराजीची दखल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे मात्र भास्कर जाधव आणि पक्षप्रमुखांचं नियमित बोलणं होत असतं त्यांनी एखादा शब्द बोलणं आता त्यांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवता हो नेहमी त्यांनी बोललं म्हणजे नाराजी असं तुमचं मत आहे परंतु मला असं वाटतं नियमित समन्वय संपर्क पक्षप्रमुखांचा सगळ्या ने नेत्यांचा असतो ने ते आज नव्हते त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे बैठकीशी बोल बोल कारण काल वेळेवर सगळे बैठक ठरली तेव्हा ते इथं पोहोचू शकतात रामदास कदम बोलतात की जर एकनाथ शिंदेवरती तुम्ही जर बोललात तर मातोश्रीमध्ये आम्ही असे अनेक दिवस काढलेले आहेत आम्ही काढायला सुरुवात केलं तर अवघड आता मला असं वाटतं रामदास भाई कदम वगैरे यांच्याविषयी बोलायचं काय जे काय बोलायचं ते बोलून टाकलं ना आता हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत काढलेले तर बोला ना मग तुम्हाला कोणी आहे बोलायला बोलायला कोणी थांबवलेलं आहे हलक्यात घेऊ नका आमच्याकडे मेजॉरिटी आहे असं तुमच्याकडे आमदार आहे तुमच्याकडे संघटना एवढं सांगेल जे शिवसेना प्रमुखची संघटना आहे ती मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांकडे तुमच्याकडं खरेदी विक्री व्यवहारातून आलेली मंडळी आहेत असं मीच म्हणेल जबाबदारी खडतर काळातून चाललं आहे पक्षाच्या बाहेर जाणाऱ्यांना थांबवण्याऐवजी त्यांची हकालपट्टी केली जाते आज सकाळी महाडिक यांची हकालपट्टी झाली आहे रत्नागिरीतले बने यांची हकालपट्टी झाली आहे पक्षातील तर थांबवणं हे महत्वाचं की हकालपट्टी महत्वाचं नाही काही लोक पक्षविरोधी काम करत असतील पक्षात राहून तर मला असं वाटतं पक्षाला या सगळ्या विषयाचा जुने नवे किती काम केले याच्यापेक्षा पक्षाला सध्याच्या घडीला डिसिप्लिन पण महत्वाची ना पक्षाचे डिसिप्लिन सोडून कोणी पक्षापेक्षा पक्षा मोठा नाही आहे हा संदेश पण द्यावा लागतो मला वाटतं त्या पद्धतीनं तो दिला असेल एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीमध्ये भाषणामध्ये ठाकरेंकडे परिवाद परिवारवाद आहे तर आमच्याकडे महाराष्ट्रवाद आहे असं म्हटलं आहे कोणता महाराष्ट्रवाद आहे त्यांच्याकडं लाडकी बहीण योजनेचं काय आहे आता लाडका भाऊचे काय हाल आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे तुमचा मंत्री म्हणतो की एक रुपये भिकारीसुद्धा घेत नाही धनंजय मुंडे काय करतो काय करतात धनंजय मुंडे काय कारवाई केली आणि तुमचं काय हालतं का ठाण्याशिवाय पान हालतं तुमच्याकडे परिवारवाद नाही का परिवारवाद तुमच्याकडे नाही का फक्त सांगाव त्यांनी कोण आहेत आता रामदास कदमांचे मुलं मंत्री आहेच ना कोणते सु, सु, सामंत त्यांचा सा भाऊ आहेच ना एकनाथ शिंदे त्यांचा मुलगा खासदार आहेच ना हे सगळे त्यांच्यातले नेते त्यांचेच मुलं नेते आहेत ना त्या पक्षामध्ये बाकी कोण आहे हा परिवारवाद नाही आहे का हा परिवारवाद नाही का सगळ्यांचंच बघा मुलं तर कर्तृत्वावर संधी दिली जाते विनायक राऊत यांच्यामुळेच माझा विधानसभेत पराभव झाला असा थेट आरोप हा राजन साळवी यांनी केला मला असं वाटतं या गोष्टीत कोणताही दमने ज्याला जायचं असतं तो सत्रकारनं सांगत असतो विनायक राऊतसुद्धा सुद्धा लोकसभेला उभे होते विनायक राऊतांना राजन साळवीच्या मतदारसंघातून विधानसभा लढले त्या ठिकाणी विनायक राऊतांना आघाडी मिळाली आणि मग आघाडी मिळाली विनायक राऊतांना तर राजन साळवींना ती का नाही मिळू शकली हा एक प्रश्न आहेच आहे ना त्यामुळेच ते विनायक राऊत यांच्यामुळेच माझा प्रभाव झाला त्यांनी गद्दारी केली त्यामुळेच माझा प्रभाव झाला मला असं वाटतं असे आरोप प्रत्यारोप होत असतात आता त्याच्या पुढे मी जास्त बोलणार नाही आरोप प्रत्यारोप असे होत असतात त्याच्याविषयी जास्त बोलणं योग्य होणार नाही असं मला वाटतं धनंजय मुंडे यांच्यावरती सातत्यानं टीका करणारे सुरेश दस यांनी धनंजय मुंडे यांची गुप्त वेळ घेतली जवळपास दोन चार तास त्यांची बैठक झाली असल्याची माहिती काय नेमकं चाललं हे पडतं समोर आलेलं हे तर आश्चर्यजनक आहे ज्या पद्धतीनं अण्णा धस यांनी ॲग्रेसिवली या सगळ्या बाजू मांडल्या होत्या आणि धनंजय मुंडेवरच आरोप त्यांचा होता अंगुली निर्देश होता आणि त्याच धनंजय मुंडेशी जर त्यांची अशा पद्धतीने भेट होत असेल तर मला दुर्दैवी हे वाटतं परंतु याच्यातून काय भेट कशासाठी झाली हे बघितलं पाहिजे कारण ज्या विषयासाठी सुरेश धस यांनी हाती घेतलेला विषय आहे जो बीडचा मसाजोगचा केचचा देशमुखांच्या हत्येचा मला वाटतं अशा प्रकरणाला त्यांनी जी आघाडी घेतली ज्यांनी जे अग्रेसिव्हली मांडलं त्याला धक्का पोहोचलेला आहे निश्चित आणि भीड असो मराठवाडा असो महाराष्ट्रातल्या जनतेला याचा निश्चित धक्का बसलेला दस आणि या मुंडे यांच्या या भेटीमुळे कुठेतरी सेटिंग होते है का पडद्यामागे असं देखील आरोप केला जातो कुठेतरी मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आणि यांचा जो पक्ष आहे अजितदादाचा त्याचा एकत्र बसवला असेल प्रदेशाध्यक्ष स्वतः बावनकुळे साहेबांनी जे कबूल केलं की आम्ही त्यांची भेट घालून दिलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना सांगितलं असेल आणि याच्यात संतोष न्याय मिळेल का कारण संतोष देशमुखांचा न्याय मिळवणं काय एकट्या धसांवर नाही पूर्ण जनता याच्यासाठी उतरलेली का धस हे म्हणून काय जनता नाही धस काय जनता नाही गावोगाव मोर्चा झाले पुण्याला मोर्चा झाला संभाळण्याला झाला परभणीला झाला जालन्याला झाला बीडला झाला धाराशिवला झाला गावोगाव मोर्चा झाले काय धसांनी मोर्चे नाही काढले हे जनतेनं काढलेले